अरे bhujbal साहेबांचा, bhujbal साहेबांचा, अरे एकच साहेब.
आम्ही यांना मग bhujbal saheb साहेबांचा विजय डिक्लेअर झाला. सारी पब्लिक बघा तुफान गर्दी केली. मित्रांनो, कांद्याची लागवड बंद केली आपण आज आपण आणि आपण चालू yeola मत मोजणीसाठी. तर खऱ्या अर्थाने जल्लोष आणि विजय आपला झालाच आहे खरं साहेबांचा, तरी पण अजून डिक्लेअर नाही झालेलं. तर आपण भास्कर भाऊ आम्ही दोघं चालू yeola. तर जल्लोष काय असतो आणि विजय काय असतो ते तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कंटिन्यू करा तुम्ही. चला आपण जाऊ yeola, दाखवतो तुम्हाला विजय कसा असतो साहेबांचा. निकाल लागेल तो साहेबांच्या बाजून लागणार आहे निकाल 100%. आताशी 11 फेऱ्या झाल्या तरी अजून जवळपास 12-13 फेऱ्या बाकी अजून जवळपास. गेल्यावर दाखवतो फेरी कशी चालते, कसं मतदान होतं ते तुम्हाला दाखवतो, अपडेट देतो तुम्हाला मी आपल्या. चला जाऊ yeola आपण. आपण पोहोचलो निकालाच्या जागेवर. बघा फुल गर्दी निकाल ऐकण्यासाठी लोकांची. बघूया काय होतं काय नाही. 2 वाजले मित्रांनो, सारे अपेक्षा करून बसले निकालाची, काय होतं काय नाही. बघू अजून साहेबांची लीड किती असतात त्या 21,000ची लीड आहे. 18वी फेरी चालू आहे, बघू.
सांगतो तुम्हाला मी. निकाल अजून लागायचा बाकीच आहे. गुलाल तर उदाल सुरू झाले. bhujbal साहेबांचा विजय झालाच फिक्स आहे, या शंका नाही. कारण का लीड काय शक्य नाही तेवढं. चार शेवटच्या चार फेऱ्या राहिल्या, त्या चार फेऱ्यामध्ये लीड पडणं शक्य नाही. तर गुलाल घ्यायला लागले, सारेच आनंदाने व्यक्त करायला लागले बरं का, फुल आनंद व्यक्त करायला लागले. चला, विजय झाला साहेबांचा. चार फेऱ्या किती काय झाल्या तरी साहेबांचा विजय फिक्स आहे. लागली पब्लिक नाचायला लागली बघा. शेवटच्या दोन फेऱ्या राहिल्या मित्रांनो, पण गुलाल आपला झालाच आहे. सारा जल्लोष झाला इकडे. चला, संपर्क कार्यालयावर जाऊ आपण. चल पुढे. नाही नाही, संपर्क कार्यालयावर जाऊ आपण. सारी मंडळी खुश आनंदात आहे. अरे अरे तिकडे आपण चला. संपर्क कार्यालय जाऊ आपण. साहेबांच्या संपर्क कार्यालयावर आला आपण. अजून साहेबांचं ऑफिशियली डिक्लेअर व्हायचंय का विजय झाला म्हणून, तरी फुल ट्रॅफिक जाम झाली आणि फुल पब्लिक गोळा झाली इकडे. गाडी आपण पार्क करू कुठेतरी. आणि मग हार बघा, तुफान मोठा हार गोळा केलाय, ट्रेननं हार उचलून ठेवलाय. चला, गाडी पार्क करू ट्रॅफिक कुठेतरी आणि मग जाऊ आपण कुठं.
थोडं उंच याच्यावर उभं राहा.
साहेबांचा विजय डिक्लेअर झाला. सारी पब्लिक बघा तुफान गर्दी केली, फुल जल्लोष मध्ये. हार बघा साहेबांचा. लई.
जल्लोष.
आज आपला जो विजय आहे, आज तुमच्या सगळ्यांच्या कष्टाचा, घामाचा विजय, आज तुम्हा सगळ्या गोर गरिबांचा विजय आहे. आपण केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली. आपण कुठेही जातीवाद आणला नाही. विकास करताना सुद्धा कुणालाही जातपातीचा आपण विचार केला नाही. परंतु काही लोकांनी या yeola त येऊन जात पातीचं जे आहे बीज पेरण्याचा प्रयत्न केला, परंतु yeola लासलगावच्या जनतेनं हे दाखवून दिलं की आमच्या इकडे फक्त आम्ही विकासाला प्राधान्य देतो, आम्ही तुमच्या जातीयवादाला खाक पाणी घालू इच्छित नाही. आज हे तुम्हाला मी सांगत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी आणि आपल्या सगळ्यांचा हा दणदणीत विजय आहे. काही लोकांनी जे आहे या निवडणुकीच्या माध्यमात जात असताना मी पाहिलं की आमचे काही मित्र जे आहेत हे थोडंसं जातीवादीच्या प्रचाराला बळी पडले, त्यामुळे थोडंसं आपल्या विजयाला जी मतं पडायला पाहिजे होती त्यापेक्षा थोडी कमी मतं पडली. 27-28 हजार मतांनी आपण निवडून आलो.
आणि त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, रिपब्लिकन पक्षाचे सगळे कार्यकर्ते, या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. yeola शहराने सुद्धा जे आहे आपल्याला प्रचंड विजय मिळवून दिलेला आहे. येवलेकरांचा मी मनापासून आभारी आहे. या सर्व याच्यामध्ये obc या सगळ्या आपल्या निवडणुकीमध्ये obc सर्व घटक, मग वंजारी समाज असेल, माळी समाज, तेली समाज, धनगर समाज, धनगर, वंजारी, माळी, तेली, तांबोळी, विणकर या सगळ्यांनी आपल्याला पूर्ण पाठिंबा दिला. आमच्या सर्व दलित बांधवांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या विजयाला इथपर्यंत घेऊन येण्यामध्ये मदत केली. अण्णाभाऊ साठेंचा सर्व समाज हा आपल्या बरोबर राहिला. एवढंच नाही, एकलव्यांचा आदिवासी समाज हा सुद्धा एकजुटीने आपल्या बरोबर राहिला. मराठा समाजातील आमचे काही कार्यकर्ते, मग अण्णासाहेब बनकर असतील, मडवई असतील, वसंतराव पवार असतील, डी.के. नाना असतील आणि अनेक मराठा समाजाचे, त्यांना प्रसंगी जे आहे अवहेलना सहन करावी लागली, परंतु ते मागे हटले नाही. त्यांचा मी मनापासून आभार त्यांचे मी व्यक्त करतो. आपल्या या विजयामध्ये लासलगाव गट, विंचूर गट, देवगाव गट, तिकडचे सगळी 42-46 गावं त्यांनी आपल्याला प्रचंड पाठिंबा दिला.
मराठा समाजातील सुद्धा जे समंजस लोक होते त्यांनी जातीपातीचा विचार केला नाही आणि त्यांनी सांगितलं सगळ्यात महत्व कशाचं असेल तर ते विकासाचं आहे. आपण मांजरपाड्याचं पाणी फार प्रचंड मेहनतीनं या आपल्या yeola मध्ये आणून सिंचनाचा प्रश्न सोडवण्यात मदत केली. काही लोक त्या मदतीबद्दल त्यांनी आपल्याशी एकनिष्ठपणा दाखवला, तर काही लोकांना 40 वर्षानंतर पाणी दिसल्यानंतर सुद्धा विरोधाची भूमिका घेतली. हे मोठं दुःखद आहे. मला त्या सगळ्यांना सांगायचं, यापुढे तरी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये या जातीपातीचं विष पेरण्यासाठी प्रचंड प्रयत्न करण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्यानं शब्दाचा हल्ला करण्यात आला. आप जरा गप्पा बसा जरा, मला पण खूप उत्साह आहे. पण आता इथे लाखो हजारो लोक जमलेले आहेत, त्यांच्या पुढे जे आहे मला दोन शब्द बोलू द्या ना, लोकांचे आभार मानू द्या ना. फडणवीस साहेब यांना सुद्धा टार्गेट करण्यात आलं, बीजेपीचा सुपडा साफ करा म्हणून सांगण्यात आलं. पण आज आपण पाहिलं महाराष्ट्राच्या जनतेनं बीजेपीला भविष्यामध्ये कधी जेवढ्या जागा निवडून आल्या नाही त्यापेक्षा मोठ्या संख्येनं जागा निवडून आल्या. महाराष्ट्राच्या जनतेनं सांगितलं की हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र आहे, हा महात्मा फुले शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा अहिल्याबाई होळकर एकलव्य अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून इथं हा महाराष्ट्र पुरोगामी होता, पुरोगामीच महाराष्ट्र राहणार आहे, हे या महाराष्ट्रानं सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आपल्या सगळ्यांनी जे मेहनत घेतली, कष्ट घेतली, स्वतःच्या खिशातून खर्च सुद्धा केला, अनेकांचे जे आहे अनेकांची दादागिरी सहन केली, अनेकांची टीका सहन केली, सगळं काही आपण केलं, पण तुम्ही सगळे मागे हटला नाही आणि त्याचा परिणाम आज आपण या परिस्थितीमध्ये सुद्धा प्रचंड बहुमताने विजयी होऊन तुमच्या समोर आज आपण आलेलो आहोत.
जातीपातीचा फॅक्टर जे लोक महाराष्ट्रात येवल्यात आणू इच्छित होते तो सगळा फॅक्टर महाराष्ट्रातील येवल्याच्या जनतेनं फेकून दिला आणि इथे दाखवून दिला हे जातीपातीची दादागिरी हा yeola लासलगाव सहन करणार नाही. हे लोक या रस्त्याला लागले होते, त्यांना माझी परत एकदा विनंती आहे, विकासाचा गाडा अडवण्याच्या मध्ये तुम्ही कोणी येऊ नका. विकास असा चालू राहील. विकास कुणाची जात मानत नाही, कुणाची पात धर्म मानत नाही. सगळ्यांना हा विकास जो आहे पाहिजे आहे आणि म्हणून या विकासासाठी आपण तुम्ही आम्ही सगळे भगीरथ प्रयत्न यापुढे सुद्धा सुरू राहतील. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आपण दाखवून दिलं की जातपात घेऊन प्रचारासाठी आलेले रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरणारे त्यांना सुद्धा लासलगाव yeola मतदार संघातील लोकांनी
पांढरवाडीचा उल्हास पांडव
हा हा
उल्हास पांढरवाडीचा
दाखवून दिलेलं आहे की तुमची दादागिरी चालणार नाही.
हा गाडा गाडा.
देवरे.
त्यांनी आपली पाटोद्याची सभा उधळण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपली लासलगावची सभा तिथे सुद्धा आपल्याला अडचणीत आणून घोषणा देऊन त्रास देण्याचा प्रयत्न केला. एकही माणूस हलला नाही आणि परत ते लढत राहिले. ही सगळी निवडणुकीची सूत्र अण्णासाहेब बनकर यांनी सांभाळली. त्याचबरोबर साहेबराव आमचे मडवई असतील, वसंतराव पवार असतील, अर्थात बाळासाहेब लोखंडे, त्यांचे सर्व सहकारी तिकडे जे आहे डी के जगताप, घोरपडे असतील, थोरे साहेब असतील, आणखी अनेक नावं किती घ्यायची, सगळे रामदास आठवले असतील, त्यांनी सुद्धा आपल्यासाठी प्रयत्न केले. कुठेही त्यांनी माघार घेतली नाही. म्हणून हा मुस्लिम समाजाने सुद्धा पूर्ण पाठिंबा दिला. मी त्याबद्दल हुसेन भाई आणि प्रमुख त्यांचे जे आहे मुंबईला असतात मोईन मिया साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. सर्वच लोकांनी, अनेक धर्मगुरूंनी, मग ते हिंदू असतील, मुसलमान असतील, आणखी कुठल्या समाजाचे असतील, बौद्ध समाजाचे, त्या सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, कष्ट घेतले, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो.
चला आता गाडीकडे जाऊ आणि घरी निघू आपण. सभा संपली साहेबांची, मिरवणूक पण झाली चांगली. जाऊ घराकडे आता. चला मित्रांनो, साहेबांची सभा संपली, विजयाचा जल्लोष झाला. आता जाऊ घराकडे, कारण सकाळपासून आपण आलो तिकडे जल्लोषासाठी, तर घरी जाऊ आता. आणि आजचा व्हिडिओ संध्याकाळी तुमच्यासाठी टाकायचा प्रयत्न करू, कारण आपण व्हिडिओ कसं असतं की एक दिवस उद्या लेट टाकत असतो, पण प्रयत्न असा राहील का उद्या न टाकता आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ नक्की पडून देईल. चला एवढं लवकर थांबू, जाऊ घराकडे आपण.